नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
माझ्यावर प्रेम करणारे माझ्या आईवडिलांसारखे वृद्ध मायबाप जनता मला संजू म्हणते, हे माझं भाग्यच आहे. संजय रायमुलकर साहेब. श्री आश्रूबाबा महाराज व माझ्या मायबाप जनतेमुळेच मला मतदारसंघात काम करण्याची शक्ती व ताकद मिळते. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये जेवढे आमदार आहेत तेवढ्या आमदारांपेक्षा मला माझ्या मेहकर मतदारसंघात जे प्रेम मिळत आहे ते प्रेम महाराष्ट्रातल्या इतर कोणत्याच आमदाराला मिळताना दिसत नाही. मी कोणत्याही गावात गेलो तरी अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्ध महिला पुरुष माझी मायबाप जनता मला आशीर्वाद देतात, माझ्यावर जीवापाड प्रेम करतात. हीच माझी खरी संपत्ती, ताकद व शक्ती आहे. माझ्या मतदारसंघातील माझ्या आई वडिलांप्रमाणे असणारी माझी मायबाप जनता मला अगदी आपल्या घरातील सदस्य समजून अगदी मुलाप्रमाणे संजू म्हणून आवाज देतात. हे मी माझे भाग्य समजतो, असे रायमुलकर साहेब म्हणाले. जाफराबाद येथील भागवत सप्ताहाला भेट दिली असता त्या ठिकाणी रायमुलकर साहेब यांचा मान सन्मान व सत्कार करण्यात आला. तर त्या ठिकाणी असलेल्या वयोवृद्ध महिला पुरुष यांनी रायमुलकर साहेब यांना आशीर्वाद दिले. यावेळी बोलताना रायमुलकर साहेब म्हणाले की श्री आश्रूबाबा महाराज व या ठिकाणी असलेली माझी मायबाप जनता यांचा जो मला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादामुळेच मला मेहकर मतदारसंघात काम करण्याची शक्ती व ताकद मिळते. मी सदैव तुमच्या ऋणात राहीन. आमदार असलो काय किंवा नसलो काय, एवढं प्रेम आतापर्यंत तरी कोणत्याच आमदाराला मिळालं नसेल, असेही रायमुलकर साहेब यावेळी म्हणाले. यावेळी मेहकर येथील नगरसेविका दीपिका ताई रविराज रहाटे, लोणार तालुका शिवसेना प्रमुख भगवान सुलताने यांच्यासह इतर मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमदार साहेब यांनी स्वतः त्या ठिकाणी या ठिकाणी भेट देऊन आपलं सौजन्य या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. खरोखर आपण प्रत्येक आमदार साहेब कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी रोड असतील, सभामंडप असतील, त्या ठिकाणी भरपूर त्या ठिकाणी काय तर अशी देणगीच्या कामाच्या माध्यमातून देणगी देत असतात. पण मी तर म्हणेन महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण असे आमदार पाहतो की नगदी आणि कॅशमध्ये त्या ठिकाणी काय तर देणगीच्या स्वरूपात त्यांनी 1 लाख रुपयाचं देणगी आज आपल्या संस्थांना दिलेली आहे. वेणीमध्ये सुद्धा त्यांनी मुकुट मंदिरासाठी आणि मूर्तीसाठी जवळजवळ 2 लाख.
दैवत संत आसरूबाबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व आपल्या संस्थांच्या वतीनं, सर्व त्यांच्या भाविक भक्ताच्या वतीनं आपले वर्ष 48 हा यात्रा महोत्सव आणि त्यांच्या पुण्यतिथीचा सोहळा आणि गेल्या 7 दिवसापासून ज्यांच्या अमृततुल्य अशा वाणीतून ही कथा या ठिकाणी संपन्न होते आहे, असे आपल्या सर्वांचे परिचित आणि आमचे गुरुबंधूच म्हणतो हरिभक्तपरायण सोपान महाराज, गुरुवर हडे गुरुजी, आदरणीय सुनील पाटील सुलताने, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय संत प्रकाश पाटील पोपळे, अशोकराव, बबनराव, आपल्या संस्थांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आज खास करून जवायचा कसा धाक असतो, हे माझे जावाई आणि रविभाऊ रहाटे, आमच्या कन्या नगरसेविका दीपिकाताई रहाटे, खास करून आजच्या कार्यक्रमाला अकोल्यावरून आलेले आमचे यशुभाऊ रहाटे आणि आजच्या या कथेच्या निमित्तानं तसं म्हणलं तर गेल्या 7 दिवसापासून ज्यांच्या रसाळ आणि अमृततुल्य वाणीतून या ठिकाणी या कथेचं आपण श्रवण केलं, असे उपस्थित सर्व माता भगिनी, उपस्थित आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, उपस्थित तरुण सहकारी मित्र, पत्रकार मित्रांनो आणि बालमित्रांनो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत संत अश्रूबाबा त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आपण लाखो भाविक दरवर्षी तसे येतच राहतात, परंतु या कथेच्या आणि आपल्या महोत्सवाच्या निमित्तानं लाखो भाविक आपल्या यात्रेमध्ये सहभागी होतात, या महोत्सवामध्ये सहभागी होतात आणि त्यांचं आपल्यावरती असलेले त्यांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांची त्यांच्यावर असलेली श्रद्धा आणि या श्रद्धेपोटी आपण सर्वजण मोठ्या भक्तियुक्त वातावरणामध्ये की आपल्याला वर्षाची शिदोरी पुढच्या महोत्सवापर्यंत, पुढच्या त्यांच्या पुण्यतिथीपर्यंत या ठिकाणी आल्यानंतर या आपल्या 7 दिवसाच्या सप्त्याच्या माध्यमातून हा परिसर या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून पवित्र होतो आणि पुढच्या वर्षीपर्यंत त्या महोत्सवाचे आशीर्वाद आणि त्यांचे एक प्रकारचे अदृश्य शक्ती आपल्या पाठीमागं या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून राहते. आणि याच भावनेनं आपण सर्वजण नितांत श्रद्धा अश्रुबावरती या ठिकाणी ठेवतोय. आणि एकच असं ठिकाण महाराज की मी पाहत होतो की आबाल वृद्धापासून शालेय बालकाच्या म्हणजे चौथ्या वर्गाच्या मुलापर्यंत तुमच्या या भजनामध्ये सर्व आनंदानं नाचत होते, त्याचा आनंद या ठिकाणी घेत होते. म्हातारे जिथं ज्यांना टोंगळ्याचा त्रास आहे ते बी त्रास आपला त्या त्रास विसरून, आणि ही किमया फक्त फक्त आणि फक्त ते धार्मिक आणि अशा प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून आणि आपल्यासारखे लोक आहेत म्हणूनच हे होऊ शकतं, याचं ज्वलंत उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि तुम्ही आहे म्हणूनच आज आम्ही जरा एका वेगळ्या तिथं म्हणेल एका चाकोरीत आहोत. तुमच्यासारखे लोक नसते आणि हे जर व्हॉट्सअप फेसबुक ह्याच्या अगोदर जरी 10, 5, 20, 5, 25 वर्षापूर्वी आलं असतं तर माणुसकी म्हणायला कुठं शिल्लक राहिलं नसतं, अशी परिस्थिती आपल्या या जनतेमध्ये या ठिकाणी झाली असते. आदर, मान सन्मान, धर्म, संस्कृती, संस्कार ज्या गोष्टीतून आपल्याला मिळतात आणि ते कुठलाही माणूस कितीही मोठा असला तर या ठिकाणी आल्यानंतर त्याला झुकावंच लागतं, कारण की हे एवढे अनंत उपकार आपल्या संतांचे आणि आपल्या राष्ट्रपुरुषाच्या म्हणेल त्यापेक्षा आपल्या जे काही आपले संत होऊन गेले या महाराष्ट्रामध्ये त्यांची किमया, देवाधिकाची किमया म्हणूनच आपण एका वेगळ्या केवळ त्यांच्या आशीर्वादानं सुस्थितीमध्ये आहोत. म्हणून काही या ठिकाणी राजकीय भाषणं मला करायचे, परंतु गेल्या 48 वर्षापासून मी 15 वर्ष आमदार म्हणून, माननीय खासदार 15 वर्ष आमदार म्हणून, म्हणजे 48 वर्षापूर्वीची आपल्या आश्रमबाबाची परिस्थिती आणि आताची जर परिस्थिती पाहिलं तर याच्यामध्ये येणाऱ्या भाविकाच्या दृष्टीनं त्यातल्या त्यात 15 वर्षामध्ये मग बागुलखेड ते जाफराबाद असेल, जाफराबाद ते दाबा पौर असेल, बोरखेडी असेल, पौर ते आपला रिसोड बॉर्डर असेल, कुंचखेड ते आपली बॉर्डर असेल, म्हणजे मागच्या एकाच सप्त्याला आता दुसऱ्या टर्ममध्ये मी आल्यानंतर मी सांगितलं होतं की आपल्या हिरडव ते जाफराबाद या रस्त्याच्या कामासाठी मी आसरूबाबांच्या या धार्मिक कार्यक्रमात शब्द दिला होता आणि पुढच्या वर्षी म्हटलं की त्या डांबराट येईल, पण त्यावेळेस आलो होतो. आता तर इकडूनही होते, वेलीवरनंही एक मुख्यमंत्री सडक योजनेचा रस्ता आपण सुरू केलेला आहे, गुंद्यावरनं तोही रस्त्याला कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणून येणाऱ्या भाविकाच्या दृष्टीनं येण्या जाण्याच्या चांगल्या सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. हे माझं त्याच्यामध्ये झिरो मी स्वतःला सांगतो, याचं जे काही मला आशीर्वाद मिळेल केवळ आणि केवळ तुम्ही बसलेल्या सर्व मायबाप जनता आणि आसरूबाबाच्या आशीर्वादानं ते मला करण्याची शक्ती आणि ताकद या ठिकाणी मिळाली. मी कधी मतदारसंघ हा मतदारसंघ जर समजला नाही, कधी 15 वर्षात कधी तुम्हालाही मी आमदार वाटत नाही आणि मी स्वतःला कधी आमदार समजून एक माझं पारिवारिक नातं, जात धर्म पंथ याच्याकडे माणुसकी धर्म समजून आपल्या परिवारातला माणूस समजून जे जे माणूस आपल्याकडे आलं त्या प्रामाणिकपणे त्या माणसाच्या कामाला महत्त्व देऊन त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम या ठिकाणी केलंय. आणि म्हणूनच तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मला मोठे व्यक्ती ज्यावेळेस भेटते त्यावेळेस तोंड भरून संजू म्हणून आवाज, मी स्वतःला भाग्य समजतो की कमाई आहे की आपला म्हातारा माणूस, म्हातारी माय बहिणी, माय माझी आई मला संजू म्हणून आवाज देते आणि असं प्रेम महाराष्ट्रात दुसऱ्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत नाही. म्हणून असं प्रेम तुमच्या सर्वांचं आहे. मी कधी या निवडणुकीचा विषय या ठिकाणी काढणार नाही. जय पराजय असतात ते मान्य केले पाहिजेत आणि मी केलेलं आहे, परंतु मी तुमची साथ मला सोडायची, कारण की तुमच्या घरातलं असल्यामुळं या बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, आमच्या माझ्या माता भगिनी आहेत, हे आमचे ज्येष्ठ वडीलधारी बहिणी आहेत, तुमच्यात राहून अजूनही आपल्याला भविष्यामध्ये त्यातल्या त्यात त्या आसरूबाबा संस्थान लाखो भाविक आपले या ठिकाणी येतात, त्यांच्या सुविधेच्या दृष्टीने भविष्यामध्ये अजून आपल्याला 2.5-3 कोटीचे कामं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.